संक्रांत आली की आपण तिळापासून वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे ही पातळ अशी पापडासारखी बनलेली तीळपापडी. अगदी खायला खुसखुशीत अशी ही पापडी होते. जरासुद्धा पाक तयार न करता ही अशी तीळपापडी सोप्या पद्धतीनं बनवलेली आहे. ही तीळपापडी खुसखुशीत पातळ व्हावी यासाठी आपण एक ट्रिक इथं वापरलेली आहे. नमस्कार, ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग आज आपण या तीळपापडीच्या व्हिडिओला करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेले आहे अगदी छोटी नैवेद्याची वाटी असते, त्या वाटीनं वाटीभर तीळ. आता हे तीळ आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर याला दोन ते तीन मिनटं तडतडले की गॅस बंद करायचा आणि हे तीळ काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. तिळाला खूप जास्त भाजण्याची अजिबात इथं गरज नाही. आता त्याच कढईत आपण सेम त्याच वाटीने साखर घेणार आहोत. तर साखरमध्ये आपल्याला अजिबात पाणी किंवा तूप किंवा काहीही घालण्याची गरज नाही. गॅस लावल्यानंतर साखरेला आपोआप पाणी सुटायला लागतं आणि साखर विरघळायला सुरुवात होते. तर दोनच मिनिटात आपली साखर विरघळायला सुरुवात होते आणि ही साखर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला अशीच ढवळत राहायची आहे. यामध्ये कशाचाही वापर करायचा अजिबात गरज नाही. तर बघा तुम्ही, अतिशय छान अगदी दोनच मिनिटात या साखरेला सोनेरी रंग आलेला आहे. ही पूर्ण विरघळली की त्याच वाटीनं, ज्या वाटीनं आपण साखर घेतली होती त्याच वाटीनं आपल्याला तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ पूर्णपणे यामध्ये ॲड करायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे दोन्ही आपल्याला एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे जायफळ आणि विलायचीचं पावडर. हे जायफळ विलायचीचं पावडर मी पहिलेच बारीक करून घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीसाठी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी पापड आपले खुसखुशीत आणि चवीलाही सुंदर लागतात. तर गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर आता मी इथं एक पेपर घेतलेला आहे. पेपरला तूप लावून घ्यायचं आणि तूप लावल्यानंतर अगदी यावर ठेवायचं जे आपलं मिश्रण आहे ते अगदी एक ते दीड चम्मच यामध्ये आपण मिश्रण घालणार आहोत. हे पेपरचा वापर केल्यामुळे आपले पापड अतिशय पातळ असे लाटले जातात आणि हातही अजिबात भाजत नाहीत. तर इथं मी एक चमचा वापर केलेला आहे. तरी हे पेपर खालच्या साईडनं आणि वरच्या साईडनं एक एक ठेवायचा आणि बेलनच्या साहाय्याने हे पातळ असा पापड लाटून घ्यायचा. तर पटापट ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे, कारण हे मिश्रण थंडीचं वातावरण असल्यामुळे लगेच थंड होतं आणि त्यामुळे जितक्या लवकर जमेल तितक्या पटापट हे पापड लाटून घ्यायचे आणि पातळ असे तयार होतात. तर अगोदरच ही प्रक्रिया करून ठेवायची. जर तुम्हाला पेपरवर लाटायचे नसतील तर पुन्हा एक मी तुम्हाला दुसरी पद्धत करून दाखवते. तर आता हा पापड पूर्णपणे लाटून झालेला आहे. हे आता मी साईडला ठेवते आणि पुन्हा तुम्हाला एक पापड बनवून दाखवते. एक चमच मिश्रण घ्यायचं आणि दुसरी बाजू पेपरची ठेवायची आणि याला पटकन लाटून घ्यायचं. तर जितक्या फास्ट आपण हा पातळ पापड लाटेल तितका छान खुसखुशीत असा हा पापड इथं रेडी होतो. आता हा पापड लाटून असाच आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपोआपच हा पेपर या पापडापासून वेगळा होतो. तर आता हा पापड आपण साईडला ठेवून घेऊया. तर हा पापड जितका होईल तितका पातळ लाटायचा, कारण जेवढा पापड आपण पातळ लाटेल तेवढा तो खुसखुशीत होतो. आता मी तुम्हाला इथं दुसरी पद्धत दाखवते. जर तुम्हाला पेपरवर हा पापड लाटायचा नसेल तर पोळपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि बेलनलाही थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि तेच मिश्रण पुन्हा इथं पोळपाटावर टाकायचं आणि हे पोळपाटावर असं पटापट पटापट लाटून घ्यायचं. पोळपाटावर लाटताना मिश्रण खूप लवकर थंड होतं आणि हात जर लावला तर हात त्याला थोडे चटकेही लागतात. त्यामुळं मी तुम्हाला पेपरवरची प्रोसेस दाखवलेली आहे. तर हा पापड आता थंड दोन ते तीन मिनटं थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर आपण हा काढून घेऊया. तर आता हे बघा, हे मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. तर थंड झाल्यानंतर पुन्हा गॅस लावायचा आणि याला थोडं गरम करायचं. गरम केल्यानंतर हे मिश्रण पुन्हा पहिलेसारखं होतं आणि पुन्हा आपण याचे पापड लाटू शकतो. अतिशय पटापट याचे पापड लाटावे लागतात, त्यामुळं अगदी छोटं छोटं मिश्रण हे तयार करून घ्यायचं. एका जणाला एका वाटीचे पापड आरामात लाटता येतात. तर हे बघा, जे मी पोळपाटावर पापड लाटून ठेवला होता त्याला एखाद्या चाकूच्या किंवा उलथाण्याच्या मदतीनं हे पापड वेगळा करायचा आणि जे आपण पेपर लावून पापड लाटून घेतला होता, हे बघा कधी कधी थोडा चिपकण्याची शक्यता असते तूप जर कमी झालं तर, आणि तूप व्यवस्थित लावलं तर पापड अलगद पेपरचे निघतात. तर असे हे आपले दोन्ही पद्धतीचे पापड इथं रेडी झालेले आहे. आणि छोटी अगदी नैवेद्याची वाटी होती, त्या वाटीत माझे सहा ते सात पापड इथं पातळ असे तयार झालेले आहेत. मी माझ्या पद्धतीनं तीळ पापडाची इथं रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर हा तीळ पापडाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय पातळ, खुसखुशीत आणि झटपट होणारी ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इथे पापड लाटण्यासाठी आपण तुपाचा वापर केला, त्यामुळे पापडांना अतिशय छान चकाकी येते. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.